नमस्कार, पाटील तडकामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जी. त्यासाठी मी 250 ग्रॅम ताजे पनीर घेतलेले आहे. सर्वप्रथम पनीर आपण किसणीने बारीक किसून घेऊया. त्यानंतर कढई तापत ठेवून त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालायचे आहे. तेल तापले की त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग घालायचा. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडले की त्यात कांदा टाकायचा, 2 हिरवी मिरची टाकायची. त्यानंतर त्यात आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यात थोडं मीठ घालायचं. एका वाटीमध्ये 1 चमचा paneer masala, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि 1 चमचा गरम masala घ्यायचा आहे. त्यात थोडे पाणी टाकून हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे. नंतर ही पेस्ट घालायची आणि मसालेही व्यवस्थित परतून घ्यायचे. 1-2 मिनिटे मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यात किसलेलं पनीर घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्यात कसुरी मेथी घालायची, वरून कोथिंबीर टाकायची आणि 1-2 मिनिट शिजू द्यायचं. आपली स्वादिष्ट पनीर भुर्जी तयार आहे. पनीर भुर्जी तुम्ही पावसोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. तव्यावर मी थोडं तूप घातलेलं आहे. त्यात थोडी चटणी घालायची आणि त्यात पाव दोन्ही बाजूने व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यावर थोडी कोथिंबीर घालायची. पनीर भुर्जी ही डिश तयार आहे. गरमागरम सर्व करायची. ही डिश तुम्हाला कशी वाटली घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.